वरती बघ की दुर्गा, हो को हो वरती नाही, माझ्याकडे बघत आहे. हाय सगळ्यांना. तर बघा काल ना काल मी इरबळ स्वयंपाक केला नव्हता बघा दिवसभर. काल दिवसभर झोपून होते, मला उठायसुद्धा माझ्या अंगात ताकद नव्हती. तर मग पाच वाजता उठल्यानंतर मी बघा कपडे धुतले, भांडी घासली, सगळं काम उरकलं आणि स्वयंपाक सहा वाजताच केला, कारण की वरचं खाण्यावरच काल दिवस काढला. आणि सकाळी पण मला येड्याने होत होतं, बळच उठले, काम आवरलं, पाऊस हे काढलं, भांडी घासली, स्वयंपाक केला. स्वयंपाकाला एक वाजले तरी. आणि आता जेवण हे झालं मगाशी. आता मला थोडंसं काम आहे ते करायचं आहे बघा. कपडे धुवायच्यात आणि थोडेसे जेवलेले भांडे आहेत जेवण केलेले ते घासायच्यात बघा. ठेवलं सासून, गॅस पण घासायचा राहिला आहे. आणि दुर्गा झोपल्या आता एवढ्यात. म्हटलं काम उरकून घ्यावं, कपडे धुवून फरशा पुसून घ्यावात म्हणलं. फुफुट्याने लय घाण होतात बघा फरशा. तर मला थोडंसं बरं बरं वाटतंय बघा आता. काल लय अडवणी होत होतं, बळच उठून स्वयंपाक केला, मगाशी जेवण हे केलं, गोळ्या खाल्ल्या, थोडे धाप भरल्याने होते आणि जरा पोटात दुखल्याने होते बघा. तर असू द्या, घेते काम उरकून सांगावं म्हणलं. आणि ह्याच्या पुढचा व्हिडिओ मी एडिट केलाय, ती दोन दिवसाचा आहे, कालच टाकायचा होता. लेकरं खेळलेले हे थोडा थोडा घेऊन व्हिडिओ एडिटिंग केलाय, तो नक्कीच बघा, कारण दोन दिवसाचा आहे. आणि आजचा जवळजवळ तीन दिवसाचा व्हिडिओ मी एक केला आहे आता, म्हणलं टाकावं तेवढंच. आणि सकाळपासून काय चॅनलला व्हिडिओ टाकला नाही. दुर्गा झोपली. ए काला करू नको, बंद कर, बाहेर जा नाही तर. दुर्गा झोपली इथं. राधू मी सांगते ना, मला काम आहे, काला करू नको, अभ्यास कर. आणि बघा तिकडं केडगावचे म्हणा दिव्या आले होते बघा रात्री पण. रात्री पण मी चहा करत होते त्यांना, पण नाही करू दिला, मला उठायचेच नव्हतं. राहू द्या म्हणलं मामी, दिव्याने सांगितलं. मग सकाळी पण आल्या होत्या, त्यांना चहा पाणी केला, नाश्ता केला, पण जेवण करायला नको म्हणले दोघं पण बहीण भाऊ. तर मगाशी गेल्या तर. आणि दुर्गासाठी कपडे आणलं दिव्याने बघा, आणि पिहूसाठी पण. ते तर आता मी ह्यांच्या व्हिडिओमध्ये बघितलं असं कपडे आणलेले. काय होतंय गबस. आणि ओमने रात्री हाताला लागून घेतले. मी करत होते स्वयंपाक. हां बरं जाऊ दे, घरात बस, बस घरात या, ऊन ऊन लागतंय, जाऊ नको बाहेर. दुर्गाला पण घामोळ्याची पावडर लावली, ओमच्या हाताला लागले, त्याचं पण म्हणलं मरणाचं रक्त गेलं बघा. कानात का असं कसं तरी व्हायला लागलं काय माहिती, एका एकात बोलता बोलता डबल आवाज येतोय माझ्या मलाच. तर त्याला पण दवाखान्यात न्यायचं आहे आणखी. दवाखाना एक मागं लागला काय सुधरा नाही बघा. एक झालं की एक, एक झालं की एक, किती पण लक्ष ठेवा लेकरांना, लेकरं काय गप बसत नाही. तर असं सुद्धा घेते काम उरकून. आणि लेकरं राधू बघा कशी खेळतात. आणि कृष्ण पण येतच होता, त्यांना खायला गेला नक्कीच बघा तुम्ही.
आपला जीव आहे का बाबू तेवढा आहे ग? ढकलते का गाडी? ढकलते बाळा तुला. माग बघ किती राडा आहे आणि तिथंच खेळतीय. हाय का ना राडा? त्रिशाची गाडी बघा, रोज येते इथं खेळाय रोज. दुर्गा वरती बघ की दुर्गा, हो को हो वरती नाही, माझ्याकडे बघत आहे, वरती नाही. तुला असं वरती नाही बघ म्हणलं, तू स्लॅपला नाही, माझ्या तोंडाकडे बघ म्हणलं, मोबाईलकडे. उतरली वे. तर बघा दुर्गा मला गाडी खेळायला लागली आणि स्वयंपाक करताना मला लय वैताग दिलाय तिने. सगळ्या किचनवर बसली होती. माझी दोन चपाती मोडल्या दुर्गाने ताई. बारको बारकोस टवकं घेतलं तिनं चपातीचं. चपात्या करेपर्यंत किचनवर बसली होती. हाय दुर्गा, घे खाली दुर्गा, घे घे दुर्गा गाडी घे खाली, घे इथं पटांगणात.
ए खाली नाही, वर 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 खाली नाही, खाली नाही यायचा गाडी घेऊन.
मग मावला म्हणा वडली बघ म्हणा, हाय का म्हणा, हाय का, हाय का, नाही मोडत म्हणा.
टाका मोडून.
हाय दुर्गा, पप्पाला सांगायची का गाडी आणाय असली, पण मग काय ठेवत नाही.
सांगा ओम नाही रिकामा बेगरावरनं बाहेर
काही आणलं तरी पोरगच ठेवत नाही, लगेच आदळ आपलं करून.
त्या पोरीला खेळण्या पुरण्याचं हेच नाही आहे. सगळं ते पोरं मोडा मोठी तोडा तोडी
त्याच्यामुळेच आणू वाटत नाही. सगळं आणून बसलं पण काय टिकतच नाही तर काय. हम्म दुर्गा गाडी चालवती. ए दुर्गा माव. तिथं बघा मी ना लेकरांसाठी ना खायला तळलं होतं वाटाणा, हरभरा, मूग आणि मटकी सगळं मिसळ भिजाय टाकलं होतं रात्री बघा भाजी करण्यासाठी. पण लेकरांना मिठाचं आवडतं म्हणून म्हणलं लेकरांना द्यावं. तर कोण म्हणतंय खायचं, कोण म्हणतंय नको. तर मी सगळ्यांना देणार आहे. दोनच वाट्यात घेतले, आणखीन दोन वाट्या भरते. आणि लेकरं इकडं खेळतात. आ ती बारकी, तिला पण खेळू दे ना.
पप्पाने माझे
तुझ्या बड्डेला नाही, दुर्गाच्या दुर्गाच्या बड्डेला झोका आला होता गिफ्ट. दे इतक्या अर्धच खेळतो, दे तिला थोड्या वेळ. आणि इकडं कृष्णा राधा बसल्यात बघत. चहा खारी खाल्ली सकाळच्या पाऱ्या नाश्त्याला. आता चपाती ही केली, खा म्हणलं. कृष्णा आय ते मटके तळले मिठाचे खा की बाळा. मी काढली वाटीत, चल का इथं आणू, आणू का इथं? हा आता कस काय हा म्हणला. उठाय राधू, चल उठा उठा, मला काम आहे, धुणं आहे धुवायचं, तर दुखतंय दम निघा नाही. आणि इकडं लेकरं खेळतात. हे राधा राधाच म्हणते दुर्गा आणि ओम झोका टांगून दिलाय. आणि सकाळच्या पाऱ्या आत्याना आपा गेल्यात तिकडं, कारण आत्यांना तिकडं स्वयंपाक बनवायचा होता. आता भांडी हे घासायच्यात. सकाळच्या पाऱ्यात गेल्यात दोघं पण. आणि कपडे पण निर्म्यात घातल्यात इकडं मी.
इकडं बघा भिजवून ठेवल्यात लेकरांचे सगळे कपडे धुवायच्यात. फरशी तर इतकी घाण झाली, रोज पुसते पण काय हाय अशीच होती. दारात माती आहे ना, त्याच्यामुळं कपड्याच्या घड्या घालायच्यात. दुखतंय काय काम करू वाटाना. आताच व्हिडिओ सोडला बघा. आता म्हणलं काम उरकून घ्यावा, लेकरांचं खाण्यापिण्याचं पण बघावं लागतं. ह्यांनी काय आणखीन आलं नाहीत, असू द्या घेते उरकून. लय हातपाय ते गळटलं नव्हतं, दम काय भरायचा राही नाही माझा. चला घेते काम उरकून सगळं आता पटापटा. दुर्गा खेळते तोपर्यंत लेकरांना देते खायला, कृष्णाला आणि राधाला. ओम काय नको म्हणतो, मग अशीच नको म्हणला होता.
ई
झालं का? लागल का एका एकाला? ए ओम तू पण खा की बाळा.
ई आई
होय ए धरा चला, हा खावा ना तर बंद करा, खावा दोघ जण.
माहिती आम्ही दोघीच राहील.
कृष्णा खा. चपाती आणू का त्याच्यावर? कोरडं खायचंय. चपाती नको का? मग परत खा. आता बघा आम्ही देवाला वात उदबत्ती केली आणि स्वयंपाक झाला आणि आता आम्ही चाललोय दुकानला, मेडिकलला. बघा सगळं आवरून, कारण दुर्गा मावला ना घामोळ्या आल्या तर कानाच्या मागं आणि डोक्यामध्ये सकाळपासून खांजवतीय. तर आता दुर्गाला घेऊन मी चालले दुकानला. तर चला आपण घामोळ्याची पावडर घेऊन येऊ आता, है ना दुर्गा? हे दोघं इथं बसल्यात. राधूला गुपचूप सांगते ना तर ओम महागा लागायचा माझ्या. अंधार पडला, आठ वाजल्यात बघा. ह्यांनी काय आलं नाहीत, आल्यात निम्म्या रस्त्यात. दुर्गा जायचं ना मग आता, चला. काय करते उन्हातानाचं? कुठं
त्रिशा म्हणते.
बाहेर खेळू नको, नको जाऊ तू. तुम्ही जाता तिकडं आणि ह्याला हाकलून लावता, त्यापेक्षा घरातच बस.
मी नाही हाकलू लावत, आम्ही दोघी नाही हाकलू लावत.
नको, आपण सगळ्यांना घरात घेतो आणि ह्याला दुसऱ्यांनी हाकलून लावायचं. बस घरात,
कोण हाकलू लावत? आम्ही तर नाही. मग त्या देशाची मम्मी हाकलू लावते मग.
सांगते परत. ओम चल चल घरात, घरात खेळ, हॉलमध्ये खेळ. मी क कपडे धुते, तुम्ही अभ्यास करा आणि खेळा घरात. चला. गॅलरी पण घासायची, रक्त पडलं होतं रात्री, पुसून काय निघलं नाही. सगळा राडा झालाय चौकड, झाडायचंय बघा बाहेरचं.
दीदी जा.
ये ओम इकडं, तुला देते काहीतरी खेळा. ये ओम, ऊन लागतंय, उन्हात जाऊ नका, झाडाखाली खेळणार तर घरात. लेकरं काय ऐकत नाही. चला फरशा पुसून घ्यायच्यात आता मला. हे फ्रॉक आणली होती बघा देव्याने, पण लय मोठी होती. असू द्या, परत येईन तिला वापरून टाकताय, परत मोठी झाल्या वाढते अंगाला येईल. ठेवते कपाटात, ठेवते घडे घालून. आता.